लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने विकास कामांचा धडाका लावला. मात्र विकास कामं करणारे कंत्राटदार केलेल्या कामांच्या पैशांसाठी हवालदिल झाले आहेत. राज्य सरकारने जुलै दोन हजार चोवीस पासून तब्बल नव्वद हजार कोटींची बिलं थकवल्याचा दावा करत पाच फेब्रुवारीपासून सर्व विकास कामं थांबवण्याचा इशारा कंत्राटदार संघटनांनी दिलाय. महायुती सरकारने गेल्या दोन वर्षात नवनवीन योजना आणि पायाभूत सुविधांचा धडाका लावला होता. रस्ते, पूल, बांधकामे यांवर हजारो कोटी रुपये खर्च करण्यात आले. मात्र ही कामे करणाऱ्या ठेकेदारांना अद्याप पैसेच मिळालेले नसल्याचा आरोप ठेकेदारांकडून केला जातोय. कंत्राटदारांच्या महासंघाने याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलं असून विकास कामं बंद करण्याची नोटीस बजावली आहे. सरकारच्या विविध विभागांकडे जुलै दोन हजार चोवीस पासून देयकांची थकबाकी प्रलंबित आहे. त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे शेहेचाळीस हजार कोटी, जलजीवन मिशनचे अठरा हजार कोटी, ग्रामविकास विभागाचे आठ हजार सहाशे कोटी, जलसंधारण विभागाचे एकोणावीस हजार सातशे कोटी, नगर विकास विभागाचे सतराशे कोटी अशी देयके थकली आहेत. ही काम केलेले चार लाख कंत्राटदार व त्यावर अवलंबून असणारे चार कोटी जणांना मागील आठ महिन्यांपासून पैसे मिळालेले नसताना सरकार मात्र प्रसिद्धीवर कोट्यवधी रुपये खर्च करते. याबाबत सातत्याने पाठपुरावा केला असूनही सरकार बघ्याची भूमिका घेत असल्याने आता काम बंद ठेवण्याशिवाय पर्याय नसल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. याचबरोबर लाडकी बहीण योजनेवर मोठ्या प्रमाणात निधी खर्च झाल्याने तसेच विविध विभागांच्या अर्थसंकल्पीय तरतुदीपेक्षा दुप्पट काम करण्यात आल्याने ही परिस्थिती निर्माण झाली असून कंत्राटदारांची बिलं थकल्याचं बोललं जातंय.